नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ वाजलेले आहेत. घरची डब्याची साफसफाई चालू आहे.
कलर साधं आहे कलर.
भरतानी मिसळ पन्न्यामध्ये ठेवाव की हे
काय एवढ्या पुण्या कुठून आणू आता?
नव्हत्या का अं, याच्यात होत्या ना काय कापडामध्ये? हम्म
शॅम्पू साबण आहे का?
सगळे रॅक रिकामे केले पहा. पन्नी हातानं काही याच्यामध्ये पाय, जेवढे हातात तेवढे. हम्म. असं टाइमपास होते. पुन्हा मग एकात एक कमी जास्त झालं तर मिसळते बी. लसूण भिजवायला शेड्या टाकायच्या आता. तर मी आता शेताकडे चाललो. दोन वाजले आता. शेताकडे आई आली ती सोबत. काय होते तिळकाटे हे आहे बिट्टी. पूर्ण डबे धुवून जशास तसं जे होतं त्या डब्यामध्ये ते टाकून ठेवलं.
हे निमंत्रण पत्रिका.
काची आहे?
उद्या हळदी कुंकू आणि आनंद.
उद्या आहे का? वाणी राहिली.
उतर उतर.
काही ठेवत नाहीत, सगळे खाऊन घेतात. काय करीत नाही, काय घेऊन जीव किती एवढूसा, नखरे पहा त्याची. उधर आली पहा त्याची माया. गोळ्या सापडायले की नाही का? एकतरी निघाली की नाही गोळी? हा चाळणीमधून तर सापडते. दे फेकून. चांदर पाहावं लागेल एकदा. नाही गड्या, दुरायचे नव्हतं. एका दिवशी खाऊन तरी टाकून दे. आरतीनं शेंगदाण्याचे लाडू बनवलेत उद्या आनंदनगरीमध्ये विकण्यासाठी आणि यशला आता नरडे तळून द्यायलेत. तपलं का तेल? हम्म
यानं टाकलं आधी.
आधीच टाकलं. पैसे देतो की आरती? पैसे आईला.
थांब, एक
हे पोरगं लई करायला बाई खरं.
खातूक काय?
किती तेलातलं काढून जिबीला फोड.
तेलच तपलं नाही. हिचं काम झालं असलं तर ठेवून दे.
खाऊ नको का ते, खाऊ नको.
नाही
काढतो मी टाकतो.
वाकडं होत नाही, सरळ राहा.
सरळ कसं होईल, वाकडेच होतात.
असं व्हायला पाहिजे.
तपू दे ना.
हम्म. इथंच भवनी केली काय की तूच?
म्हणून तर खायसाठी हे होत. जाऊस तर कितीच खाती गेला. आम्हाला काय
दुकान लावण्याच्या आधी.
तू खायचे आपण.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळं डबेच बघल.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तसे दिसत तर लाडू त्याच्यात दिसत नाही तर.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.